Mangalmurti Morya. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या नवीन श्री गणेशाचे आगमन झाल्यानंतर त्याच्या पाठोपाठ गौरीचे आगमन होते. शास्त्रानुसार ज्येष्ठ गौरीचे पूजन हे भाद्रपद महिन्यातील ज्येष्ठ नक्षत्रावर करायला हवे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ गौरीचे पूजन करत असतात. 3 दिवस हा सण साजरा केला जातो. या पूजेत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला गौरीचे आवाहन होते. दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी त्यांचे विसर्जन केले जाते. यंदा ज्येष्ठ गौरी आवाहन हे 10 सप्टेंबर रोजी मंगळवारी राहणार आहे. प्रत्येक प्रांतानुसार गौराईला विविध नावाने ओळखले जाते. कुठे हा सण गौरी गणपतीचा म्हटला जातो तर कुठे याला महालक्ष्मी पूजन असे म्हटले जाते. प्रत्येक राज्यानुसार सणांची नावे बदलली जातात, तशाच पद्धतीने बदलल्या जातात. महाराष्ट्रातील काही भागात गौरी बसवण्याच्या पद्धतीपासून तिचा नैवेद्यही बदलत असतो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी राहण्यासाठी ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीला म्हटले जाते आणि कनिष्ठ गौरी जी आहे ती पार्वती मात्याला म्हटले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला दिव्याखाली संध्याकाळी अशी एक वस्तू ठेवायची आहे आणि दिव्यात आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करण्यासाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. घरातील पूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा श्री गणेशाय नमः असा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे. तर पहा, ज्या वेळेस माता गौरीच्या आगमनाची पूजा आपण करत असतो, ज्यावेळेस संध्याकाळची वेळ असते, ज्यावेळेस गौरी माहेरवासिनीसोबत रात्र जागवली जाते किंवा गौरी आपल्या माहेरी येते, तर आजच्या दिवशी आपल्याला हा संध्याकाळी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील पूर्णपणे दारिद्र्य संपून जाते. घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात राहते. घरातील पूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन घरात 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये वाद होत आहेत, घरामध्ये सुख समृद्धी नाही किंवा घरामध्ये जे पती आहेत किंवा पत्नी आहे त्यांचे जास्तीत जास्त वाद होत आहेत, कोणत्याही संकट विघ्न हे दूर व्हावे त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया.
तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विदर्भात सणाला महालक्ष्मीचा सण म्हटला जातो. या दिवशी गौरी आगमनाला भाजी भाकरी नैवेद्य दाखवला जातो. तर काही ठिकाणी नैवेद्यात कांदा लसूण वर्ज्य केले जाते जातात. यात प्रामुख्याने कोथिंबीर, चटण्या, मोदक, पुरणपोळी, उडीद किंवा मुगाचे वडे, घोसावळ्याची भाजी, आळूची भजे, कढी, आंबील, नकुल्याची खीर, पंचामृत 16 भाज्यापासून तयार केलेली भाजी, वरण भात, तसेच फराळाच्या पदार्थात लाडू, करंजी, अनारसे किंवा करंजी बनवली जाते. लाडू बुंदीचे बनवले जातात, बेसनाचे लाडू बनवले जातात. माता गौरीजवळ अर्पण केले जातात, ठेवल्या जातात आणि या सर्व वस्तू ठेवून सजवले जाते. ज्येष्ठ नक्षत्रावर ही देवी येत असल्याने तिला ज्येष्ठ लक्ष्मी म्हटले जाते. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठ भगिनी अलक्ष्मी हिची पूजा केली जाते. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टींना चांगली, वाईट आणि डावी बाजू अशी सुद्धा म्हटली जाते. डावी उजवी अशा दोन विरुद्ध बाजू असतात. त्यातल्या डाव्या गोष्टीला त्याग केल्यास अनव्यवस्था निर्माण होत असते. या दोन गौरीमधील एक गौरी म्हणजे लक्ष्मी घरातच असते, दुसरी बाहेरून आणत असतात. तीच ज्येष्ठ गौरी घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. यावेळी जमिनीवर रांगोळीचे 8 पावले काढले जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून थांबून लक्ष्मी देवीचे पावले काढले जातात आणि एका ताटामध्ये लाल कुंकवाचं पाणी तयार केले जाते आणि त्यामध्ये हाताशी ठसे आपल्या फरशीवर सर्व घरामध्ये उमटवले जाते. स्त्रियाच्या हातामध्ये ताट आहे, गौरी आहेत, तर तिने असं म्हणायचं आहे की गौरी कोणाच्या पायी आलेले आहे. तर तिने असं म्हणायचं आहे गौरी कोणाच्या पायी आलेले आहे. तर दुसरी जी स्त्री आहे जी हळदी कुंकू टाकत असते पावलावर, तर त्यांनी म्हणायचं असते की लक्ष्मी आली माझ्या मुलाबाळाच्या पायी, गुराढोराच्या पायी व घरामध्ये सुख समृद्धी यावी त्यासाठी गौरी घरामध्ये आलेले आहेत, असं 3 वेळा म्हणायचं आहे. असं आपल्याला वाजत गाजत महालक्ष्मी आगमन घरामध्ये करायचं आहे. आज 2 वाजता आपल्याला माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन करायचं आहे. संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर लक्ष्मी देवीला आणि ज्येष्ठ लक्ष्मी देवीला आपल्याला साडी घालायची आहे. तर ही गौरी वाहत्या पाण्यातून आणायची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवांचे सुद्धा प्रतीक म्हटले गेलेले आहेत. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी जी गौरी आहे तर आपल्या माहेरी जात असते. त्या दिवशी सासूरवाशिनी आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरीच्या दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कण्याचा समावेश होतो. संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुगणे असा खेळ खेळून जागरण देखील करत असतात. श्री गणेशाचे आगमन झाल्यानंतर पाठोपाठ गौरीची संध्याकाळी पूजा करत असतात. म्हणून ज्यांच्या घरामध्ये गौरी नाही तर त्यांनी पूजा कशी करावी? तर आपल्याला दिवा कुठे लावायचा आहे? तर पहा, माता लक्ष्मीचा जिथे फोटो आहे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर पहा, दिवा कुठे लावायचा आहे? तर पहा, संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं गौरीचं आगमन झाल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करत असताना एक दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घेऊ शकता. इथे तुम्ही पितळाचा, चांदीचा, निरंजनी घेऊ शकता किंवा मातीचा दिवा घेतला तरीही चालेल. तर पहा, दिवा घेत असताना स्वच्छ घ्यायचा आहे, कुठे तुटलेला नसावा, चमटलेला नसावा. तर आपल्याला असा शुद्ध आणि चांगला दिवा इथे धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे या दिव्यामध्ये आपल्याला 2 वाती टाकायच्या आहेत. हे शिवांचे आणि जीवाचे प्रतीक म्हटले गेलेले आहे 2 वातीला, म्हणून इथे आपल्याला 2 वाती टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा तेल तुम्हाला टाकायचं आहे. आणि सर्वात प्रथम आपल्याला प्लेट घ्यायची आहे. प्लेटला हळदी कुंकाने स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही हळद भिजवू शकता किंवा कुंकू भिजवून कुंकाच्या साहाय्याने आपल्याला या प्लेटवर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाची पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर जी वस्तू सांगितलेली आहे, जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ते म्हणजे खडे मीठ. तर आपल्याला या प्लेटमध्ये खडे मीठ टाकायचे आहे आणि त्यावर दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम आपल्याला 3 वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये दुःख संकट आपल्या वाट्याला येत नाही. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये 2 लवंग आणि त्यानंतर 2 वेलची या दिव्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होईल आणि घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य संपून अडचणी दूर होतील. आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळी आणि आरती करून घ्यायची आहे माता लक्ष्मीची. आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो दिवा आहे हा 3 दिवस असाच आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर यातील ज्या वस्तू आहेत त्या अशाच आपल्याला 3 दिवस ठेवायच्या आहे. त्यानंतर यातील ज्या वस्तू आहेत तर तिसऱ्या दिवशी आपल्याला कापुरासोबत ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे आणि कथासुद्धा वाचन करायचे आहे. या दिवशी कथा वाचन करायला अत्यंत महत्त्व दिले जाते, म्हणून तुम्ही कथा वाचन आवर्जून करावे. ज्येष्ठ गौरीची असेल, माता लक्ष्मीची असेल, जी तुम्हाला गौरी कथा येत असेल तर ती म्हणू शकता. अशा पद्धतीने असा एक दिवा लावल्यामुळे घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन आपली प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होत असते. आपल्या मुलाबाळावर कधीही संकट विघ्न येत नाही. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.